यंदाचा कर्मयोगी पुरस्कार दोन हजार सव्वीसचा निसर्गऋषी संशोधक प्राध्यापक सुरेश अप्पासाहेब गायकवाड यांना जाहीर. नवभारत शिक्षण मंडळ, डॉक्टर प्राध्यापक पी बी पाटील सोशल फोरम आणि शांतिनिकेतन माजी विद्यार्थी परिवार यांच्या वतीनं देण्यात येणारा कर्मयोगी पुरस्कार दोन हजार सव्वीस यंदा निसर्गऋषी संशोधक प्राध्यापक सुरेश अप्पासाहेब गायकवाड यांना दिला जाणार आहे. रोख एक लाख रुपये, मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप असल्याचं माहिती फोरमचे सचिव गौतम पाटील यांनी दिली आहे. ज्येष्ठ विचारवंत, शांतिनिकेतन लोकविद्यापीठाचे संस्थापक संचालक प्राध्यापक डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त प्राध्यापक सुरेश अप्पासाहेब गायकवाड यांना कर्मयोगी पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता लोकरंगभूमी शांतिनिकेतन येथे या फोरमचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नागरिक संशोधक माननीय डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान होणार आहे. यासाठी विविध स्तरावरील मान्यवरांनी, प्राध्यापकांनी, नातेवाईकांनी तसेच त्यांच्या मित्र परिवारांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती करण्यात येते आहे.
नमस्कार. नवभारत शिक्षण मंडळ संचलित प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरमच्या वतीने गेली दहा ते बारा वर्ष आपण साहेबांच्या जयंतीनिमित्त हा कर्मयोगी पुरस्कार प्रदान करत असतो. महाराष्ट्रातील ज्यांनी विविध ठिकाणी चांगलं चांगलं काम केलेलं आहे, समाजकार्य असू दे, शैक्षणिक कार्य असू दे, संस्कृत असू दे, वैज्ञानिक क्षेत्रात काम असू दे, अशा मान्यवर व्यक्तींना या फोरमचे अध्यक्ष ज्येष्ठ इतिहासक संशोधक तज्ज्ञ जयसिंगराव पवार सर, संस्थेचे विश्वस्त ब्रिगेडियर सुरेश बापू, संस्थेचे कार्याध्यक्ष गणपतदादा पाटील, संस्थेचे संचालक गौतम भाऊ यांच्या एकमतानं हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न होत असतो. आपण हा पुरस्कार देताना कुठल्याही कुणाचे फॉर्म मागवून घेत नाही, कुठली माहिती न घेता हे मान्यवर व्यक्ती या समाजामध्ये जे व्यक्तीने योगदान चांगलं दिलेलं आहे अशा व्यक्तींना आपण हा कर्मयोगी पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न करत असतो. यामध्ये पोपटराव पवार असतील, हिवरे बाजारचे यांना आपण पुरस्कार दिलेला आहे, शांताराम पोटदुखे असतील, परवाच मागच्या वर्षीचा भास्करराव पेरे पाटील पाटोदाचे यांना पुरस्कार दिलेला आहे. आणि या वर्षीचा चौदा जानेवारीला आपण हा दोन हजार सव्वीसचा जो कर्मयोगी पुरस्कार देणार आहे, आपल्या SANGLI जिल्ह्यातील जे प्रसिद्धीपासून लांब असलेले परंतु त्यांचं वनस्पतीशास्त्र आणि प्राणीशास्त्र आणि निसर्गामध्ये बहुम इतकं बहुमोल मार्गदर्शन आहे, इतकं मोठं उत्तुंग काम आहे, असे सुरेश आप्पासाहेब गायकवाड सरांना या वर्षीचा चौदा जानेवारीचा प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त दोन हजार सव्वीसचा कर्मयोगी पुरस्कार आपण सुरेश गायकवाड सर यांना या फोरमचे अध्यक्ष डॉक्टर जयसिंगराव पवार सरांच्या हस्ते आपण प्रदान करणार आहोत. या पुरस्काराचे रोख रक्कम एक लाख रुपये, सन्मानचिन्ह, घोंगडी आणि पगडी देऊन त्यांचा आपण याच ठिकाणी शांतिनिकेतन लोकभूमीला सकाळी अकरा वाजता हा चौदा जानेवारीला कार्यक्रम संपन्न करणार आहोत.